मा साप्ताहिकाचं काम केलं आहे, मी दैनिकाचं काम केलेलं आहे, संपादनाचं काम केलं आहे, मी स्वतः दिवाळी अंक काढलेला आहे. मी त्याच्यानंतर टेलिव्हिजन माध्यमामध्ये मी प्रमुख अतिथी म्हणून वर्षोनवर्ष जात होतो, त्यांच्या वेगवेगळ्या चर्चांना जात होतो किंवा त्यांना काही मार्गदर्शन लागलं तर ते करत होतो. त्याच्यानंतर जे यूट्यूब माध्यम आलं त्याच्या माध्यमामध्ये सुद्धा मी होतो. गंमत अशी आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की लोक काहीच सखोल वाचत नाहीत. सखोल इतकं वरवरचं आणि उथळ आणि भंपक पद्धतीचं लोक वाचतात, जे काही वाचतात. माझं मध्यंतरी अकोला, विदर्भातल्या अकोल्यामध्ये एक व्याख्यान होतं, दोन व्याख्यान होती सलग. माझं व्याख्यान झाल्यावरती मी खाली उतरलो की लोक भेटतात. भेटल्यानंतर एका माणसाने मला जवळ आलं, म्हणाला की तुम्ही साहेब बरं बोलता म्हणे, तुम्ही लिहित का नाही? म्हणलं मी गेली पन्नास वर्ष लिहितो आहे, आता लिहिणं थांबवायची वेळ आली आणि तू लिहित का नाही असं विचारतोयस, याचा अर्थ तू वाचत का नाहीस असं मी म्हणतो. आज अशी गोष्ट आहे की माझं एक मी नेहमी सांगतो की ज्यांनी वाचायला पाहिजे ते लिहित सुटतात व्हॉट्सअपवर, आणि ज्यांनी लिहायला पाहिजे, जे खरे विद्वान लोक आहेत ते कमी लिहितात, ते वाचत बसतात. ज्या माणसाला खरी अभ्यासाची किंवा विद्वत किंवा ज्ञानाची ओढ आहे तो माणूस फार बोलत नाही किंवा फार लिहित नाही, कारण त्याला माहिती आहे की ज्ञान एवढं अथांग आहे आणि आपण एवढे चिल्लर किंवा इतके क्षुल्लक आहोत की आपण बडबड करण्याचं काही कारणच नाही. इतकी वाह्यात बडबड लोक दिवसभर टेलिव्हिजनवर तर करतात, अनेक राजकीय पुढारी आपण बघतो की त्याला काही अर्थच नसतो, बस त्याच्यावरती लोक चर्चा करतात, दिवसभर चर्चा करतात, दिवसभर बाकीचे राजकीय पक्ष चर्चा करतात, पत्रकार चर्चा करतात त्याच्यावर. त्याच्या पलीकडे जीवनामध्ये काही आहे का नाही गोष्टी, त्यामध्ये सत्य आहे. तर उदाहरण तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे काम करावं असं मला वाटतं, माझी अपेक्षा. पुण्यामध्ये
अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असलेला महाडमधला हा एकमेव पत्रकार संघ आहे आणि या पत्रकार संघाची वाटचाल गेली बारा वर्ष याच हेतूने प्रेरित होऊन, म्हणजे सामाजिक क्षेत्रातील बदलासाठी काम करणारे आम्ही सगळे पत्रकार आहोत महाडमधले. आणि महाड ही क्रांतीभूमी आहे. स्वर्गीय रवींद्र पाटील यांच्या प्रेरणेतून हा पत्रकार संघ स्थापन झाला आणि तिथपासून आजपर्यंत ही वाटचाल चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. एक समाज हातात घेऊन काम करणारा आमचा हा पत्रकार संघ, त्यातील काम करणारे प्रत्येकजण, प्रत्येक सदस्य आहेत, प्रत्येक पद-, पदाधिकारी आहेत, हे सगळेच एका वेगळ्या विचारांनी काम करणारे पत्रकार आहेत आणि त्याच्यामुळे आमचा हा पत्रकार संघ आज देखील एका चांगल्या हिमतीने उभा आहे. गेले अनेक वर्षामध्ये काम करत असताना आज आम्ही हा जो पत्रकार सन्मान सोहळा आयोजित केला, त्या कार्यक्रमासाठी आम्हाला ज्येष्ठ राजकीय विश्लेषक महाराष्ट्रातील, आपण सग-, सगळेजण त्यांना आपण टी व्हीवर पाहत असतो, वेगवेगळ्या चॅनलवर पाहत असतो आणि त्यांचं आज आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे असे हेमंत देसाई आज आम्हाला या कार्यक्रमाला लाभले, याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. त्याचबरोबर मनोज क्षेत्रपाल महाडचे, ज्यांचे आमचे मैत्रित्वाचे संबंध कायम राहिलेले आहेत, कारण त्यांचं जे काम आहे ते जरी शासकीय क्षेत्रात असलं तरी सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचा फार मोठा वाटा असतो, असे आमचे मित्र राकेश साहू साहेब आज या ठिकाणी उपस्थित आहेत. या कार्यक्रमाला मी, अ, महाड उत्पादक संघटनेचे महेश पुरोहित यांना देखील निमंत्रित केलं होतं. त्याचबरोबर पुढारी, अ, न्यूज चॅनलचे संपादक प्रसन्न जोशी हे आज उपस्थित राहणार होते, मात्र अचानक त्यांच्या कार्यालयीन कामानिमित्तानं ते आज या ठिकाणी येऊ शकले नाही. मात्र जे जे या ठिकाणी आज उपस्थित आहेत त्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. जमलेल्या सगळ्या, अ, उपस्थित नागरिकांचं, पत्रकारांचं, त्यांचं देखील स्वागत करतो. कारण पत्रकारांच्या कार्यक्रमाला नेहमीच अशी अवस्था असते, म्हणजे पत्रकार हा समाजाचा आरसा असतो आणि तो पत्रकार कुठेही असू द्या, म्हणजे ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी कुठेही कार्यक्रम असू द्या, कुठे घटना घडू द्या, तो त्या ठिकाणी हजर राहून त्यांचं वृत्तांकन करण्याचं कर्तव्य, जबाबदारी आपली पार पाडत असतो. मात्र मी आम्ही एक असा अनुभव घेतलेला आहे की पत्रकारांच्या कार्यक्रमाला फार कमी उपस्थिती असते, पण महाड पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला आज एवढी उपस्थिती लाभलेली आहे ती आम्हाला फार आनंद देऊन गेली आहे. चांगली गोष्ट आहे की चांगली उपस्थिती या ठिकाणी लाभली. महाड पत्रकार संघाच्या वतीनं गेली अनेक वर्ष शैक्षणिक कार्याचा जर आढावा आम्ही घेत, घेतला तर महाड तालुक्यामध्ये शैक्षणिक साहित्याचं वाटप आम्ही केलं. पाण्याच्या टाक्या जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर गावामध्ये आम्ही पाण्याच्या टाक्यांचं वितरण केलेलं आहे. विविध सामाजिक संस्थांनी.